मराठी चित्रपट प्रेमवेडी ट्रेलर आणि पोस्टर विविध नेत्यांच्या उपस्थितीत व जयसिंगपूर येथे रिलीज. मराठी चित्रपट प्रेमवेडी या चित्रपटाचे ट्रेलर आणि पोस्टर 23 मार्च रोजी विविध राजकीय नेते, आमदार आणि माजी खासदारांच्या हस्ते जयसिंगपूर येथे रिलीज करण्यात आले. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी खासदार राजू शेट्टी यांची प्रमुख उपस्थिती होती. जयसिंगपूर येथील झेले चित्रमंदिर येथे या चित्रपटाचे ट्रेलर व पोस्टरचा रिलीजिंग कार्यक्रम घेण्यात आला. गजराज प्रोडक्शनचा प्रेमवेडी या चित्रपटाचे आकर्षण आता प्रेक्षकांकडून होत आहे. जयसिंगपूर येथे या चित्रपटाचे एक दिग्दर्शक आणि कलाकार यावेळी उपस्थित होते. सदरचा चित्रपट 30 मे रोजी राज्यातील सर्व सिनेमागृहात एकाच वेळी प्रदर्शित होणार आहे. या प्रसंगी या चित्रपटाच्या सहनिर्मात्या अनिता आनंदा माने आणि दिग्दर्शक कलाकार राज जाधव यांनी प्रसिद्धी माध्यमांना माहिती दिली.